नमस्कार. पवित्र रमजान महिन्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आलो असताना एक पवित्र काम आमच्या उम्मत सामाजिक संस्थेच्या मार्फत आज झालं. कोविड काळात केलेली सेवा आणि त्याच्यानंतर मागच्या पाच वर्षात सलग ज्यांचे कोणी नातेवाईक नसतात आणि त्या ज्यांचा अंत्यविधीला खूप त्रास होतो, ज्यांना कुठली मदत भेटत नाही, अशा अंत्यविधींचं काम उम्मत सामाजिक संस्था करत आलेली आहे. काल असाच एक फोन कॉल माझ्या संस्थेला मला आमचे मित्र मायकल साठे यांनी केला. आमच्या या ताई आहेत, या रास्तापेठ भागात राहतात आणि त्यांचे मोठे बंधू सुधीर यांचा दुर्दैवी अचानक मृत्यू झाला. या ताईंच्या घरात फक्त त्यांचे बंधू, ज्यांचं वय जवळपास बहात्तर ते पंच्याहत्तर वर्ष होतं, आणि या ताई आहेत, या ताईंचं कोणी नव्हतं. पण यांचं मायकलचा फोन आल्यानंतर काल आम्ही त्यांचा अंत्यविधी करायचं ठरवलं. ताई या ब्राह्मण असल्यामुळे काल सूर्यास्तानंतर त्यांचा अंत्यविधी होऊ शकला नाही. त्यांनी रिक्वेस्ट केली की आमचा अंत्यविधी हा तुम्ही सूर्योदयानंतर करा, म्हणून आज हा अंत्यविधी करण्याचं आम्ही ठरवलं. सकाळी या हे काम हाती घेतलं घेतल्यानंतर ससून हॉस्पिटलमधून बॉडी रिकवर केली आणि त्याच्यानंतर वैकुंठ स्मशानभूमीत येथे आलो. सध्या चाललेलं प्रचंड घाशाळ राजकारण, जातीवाद याला कुठेतरी एक ब्रेक लागावा, कुठेतरी ते थांबावं म्हणून ही सेवा आम्ही आमच्या संस्थेमार्फत करत असतो.
मायकल साठे आणखी जावेद खान हे मुसलमान आणि ख्रिश्चन असून सुद्धा मी हिंदू आणि ब्राह्मण असून माझ्याकडे कोणी नसताना माझ्या भावाच्या अंत्यविधीला फार मोठं काम करून सगळा विधी व्यवस्थित यशस्वी पार पाडला. हे फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे लोक हिंदू मुसलमान करतात ही गोष्ट खरी नाही. हिंदू मुसलमान सगळे देवाची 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 देणगी आहे.
जवळ आहे ना.
सगळी माणसं एक आहेत, फक्त माणसांनी ह्याच्यामध्ये भेदभेद केलेले, पण तसं काही नाही. माझ्या वेळेला हिंदू आणि मुसलमानच आले आणि त्यांनी माझ्या भावाच्या मला मदतीला कोणी नसताना वेळेला धावून येऊन सगळा विधी पूर्ण केला. हे मी त्यांची कृतज्ञता आयुष्यभर विसरणार नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.